नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की घरामध्ये अर्थिंग आहे की नाही हे कसे चेक करायचे. आपल्याकडे जो इलेक्ट्रिक बोर्ड असतो अशा पद्धतीचे घरामध्ये, या बोर्डमध्ये अर्थिंगचं कनेक्शन झालेलं आहे की नाही हे माहीत करण्यासाठी आपण या दोन पद्धतीचा वापर करून शिकणार आहोत की अर्थिंग आहे की नाही कसे ओळखावे. पहिली पद्धत आहे आपण मल्टीमीटरच्या साहाय्याने अर्थिंग आहे की नाही चेक करणे व दुसरी पद्धत आहे आपली लॅम्पच्या साहाय्याने अर्थिंग आहे की नाही चेक करणे. या दोन्ही पद्धतीने आपण अर्थिंगची कंडिशन चेक करणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करू. सर्वात पहिले आपण मल्टीमीटरच्या साहाय्याने अर्थिंग कशी चेक करायची हे बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला मल्टीमीटर हा सातशे पन्नास व्होल्ट ए सी सप्लायवर सेट करायचा आहे. आपण बघू शकता मी हा मल्टीमीटर सातशे पन्नास व्होल्ट ए सी सप्लायवर सेट केला आहे व त्यातील एक वायर आपल्याला व्होल्टेजवर लावायची आहे व दुसरी वायर कॉमनवर लावायची आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, सर्वात पहिले आपल्याला ह्या जो बोर्ड आहे, ज्या बोर्डमध्ये आपल्याला अर्थिंग चेक करायचे आहे त्या बोर्डमधील आपल्याला फेज कुठे आहे हे चेक करायचं आहे. त्यामुळे मी हा स्विच ऑन केला व फेज कुठे आहे हे चेक करायचं आहे. ठीक आहे, आपण बघू शकता ह्या पॉईंटमध्ये फेज आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात पहिले हा जो मल्टीमीटर आपण सेट केला आहे ह्या मल्टीमीटरची एक वायर आपल्याला फेजमध्ये लावायची आहे व दुसरी वायर आपल्याला अर्थिंगमध्ये लावायची आहे व स्विच ऑन करायचा आहे. आता आपण बघू शकता मल्टीमीटरमध्ये फेज व अर्थिंग फेज व अर्थिंगमध्ये आपण ह्या दोन वायर्स लावल्यानंतर जर व्होल्टेज आपल्याला दोनशे तीस, दोनशे पस्तीस, चाळीस असं सिंगल फेज व्होल्टेज जर प्रॉपर दिसत असेल तर याचा अर्थ असा की आपल्या ह्या बोर्डमध्ये प्रॉपर अर्थिंगचं कनेक्शन केलेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण मल्टीमीटरच्या साहाय्याने अर्थिंगचं कनेक्शन आहे की नाही हे चेक करू शकतो. आता ज्या ठिकाणी अर्थिंगचं कनेक्शन नसेल त्या ठिकाणी आपण चेक करू. बघू, यामध्ये हा फेजचा पॉईंट आहे, तर मी एक वायर फेजमध्ये व दुसरी वायर ही अर्थिंगमध्ये लावली असता बघू शकता, आपण बघू शकता मल्टीमीटरमध्ये चौदा, पंधरा, सोळा व्होल्ट व्होल्टेज दाखवत आहे. हे जेवढं व्होल्टेज कमी असेल याचा अर्थ असा की या बोर्डमध्ये अर्थिंगचं कनेक्शन झालेलं नाही. ज्या ठिकाणी अर्थिंगचं कनेक्शन प्रॉपर असेल त्या ठिकाणी हे व्होल्टेज आपलं सिंगल फेजचं व्होल्टेजच आपल्याला मिळेल दोनशे तीस ते दोनशे चाळीसच्या रेंजमध्ये. ठीक आहे, याचा अर्थ या बोर्डमध्ये अर्थिंगचं कनेक्शन नाही, परंतु या बोर्डमध्ये अर्थिंगचं कनेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने मल्टीमीटरच्या साहाय्याने आपण अर्थिंग आहे की नाही चेक करू शकतो. त्यानंतर आता आपली जी दुसरी पद्धत आहे आपण बघू शकता ही आहे दुसरी पद्धत. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक होल्डर घ्यायचा आहे व त्याला एक बल्ब लावून घ्यायचा आहे. असा एक बल्ब व होल्डर लावायचा आहे, त्याला आपण दोन वायर्स लावून घेतला आहे. आता काय करायचं आपल्याला बघा, सर्वात पहिले आपल्याला हा बल्ब फेज व अर्थिंगमध्ये चेक करायचा आहे. मी याची एक वायर इथे फेजमध्ये लावली व दुसरी वायर मी अर्थिंगमध्ये जोडणार आहे. बघू शकता ज्यावेळेस फेज व अर्थिंगमध्ये बल्बचा उजेड चांगला पडेल त्यावेळेस समजून घ्यायचा इथे प्रॉपर अर्थिंगचं कनेक्शन झालेलं आहे. आता इथे बल्ब चालू झालेला आहे, याचा अर्थ असा की इथे प्रॉपर अर्थिंगचं कनेक्शन आहे. आता ज्या ठिकाणी अर्थिंगचं कनेक्शन नसेल त्या ठिकाणी चेक करू आपण. बघा, या ठिकाणी मी एक फेजमध्ये व एक वायर अर्थिंगमध्ये लावली असता स्विच ऑन आहे तरी आपला कुठेही बल्ब लागत नाही, कुठलाही प्रकारचा ग्लोनेस नाही. याचा अर्थ असा की या बोर्डमध्ये अर्थिंगचं कनेक्शन झालेलं नाही. अशा पद्धतीने आपण अर्थिंगचं कनेक्शन आहे की नाही या दोन पद्धतीने चेक करू शकतो. जर आपल्याला माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.